नमस्कार, sports katta वीकलीच्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज मंगळवार नाही आहे, आज रविवार आहे, पण सव्वीस तारखेपासून boxing day test match चालू होतीये इंडिया विरुद्ध साऊथ आफ्रिका. त्याच्यामुळे आम्हाला भाग होतं आजच हा भाग आपल्यासमोर घेऊन येणं. आज मॉन्टी म्हणजे आपले amol gokhale जे आपले शहेनशाह आहेत सी स्पोर्ट्स कट्टाचे, ते आज नाही आहेत, पण आज मी आहे aditya joshi आणि आपल्याबरोबर आहेत हिंदूचे वरिष्ठ पत्रकार amol karhadkar. अमोल, स्वागत आहे. काय वाटतंय, परवा टेस्ट मॅच चालू होतीये, इंग्लंडमध्ये जिंकलोय, दोन हजार सात साली जिंकलोय, पण ऑस्ट्रेलियात जिंकलोय, दोनदा जिंकलोय आत्ता, त्याच्याबद्दल तर काहीच कोणाचा आक्षेप असू शकत नाही. हे फायनल फ्रंटियर आहे का?
फायनल फ्रंटियर म्हणजे आत्ता जसं तू म्हणलास आदित्य की भारताच्या एक्क्याण्णव वर्षाच्या कसोटी इतिहासात कधीही एका ज्या देशात जिंकलेले नाहीत त्या देशात मालिका जिंकायचा अजून एक चान्स गेल्या वर्षीच आला होता. ओके, दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला भारताचा तेव्हा ही सिरीज भारत हारू शकत नाही अशा पद्धतीने गेला आणि हारून आला.
तेव्हा राहुल द्रविडच होते.
तर ह्या सगळ्याचा विचार, rahul dravid यांची पहिली टेस्ट सिरीज होती ना ती,
येस,
आणि दुसरा राहुल कर्णधार होता कारण रोहित शर्मा नव्हता. तर रोहित शर्मासाठी सिरीज महत्वाची आहे. पण ओव्हरऑल म्हणजे असं ते cricket आपण म्हणतो ना की क्रिकेटमध्ये स्टॅट्स वाटेल ते जस्टिफाय करता येतात, त्यातला प्रकार हा फायनल फ्रंटियर म्हणजे ऑस्ट्रेलियाची टीम स्टीव्ह वॉची जेव्हा भारतात आली होती दोन हजार तीनला तेव्हा तो फायनल फ्रंटियर होता, कारण काय ऑस्ट्रेलिया स्टीव्ह वॉच्या आधिपत्याखाली कुठेही हारत नव्हती. ओके, सगळीकडे जाऊन ते जिंकून आले होते. आता भारत अखेर एखादी सिरीज तरी जिंकेल साऊथ आफ्रिकेत म्हणून तो फायनल फ्रंटियर आहे, एवढाच फरक आहे फक्त.
नाही नक्कीच, पण आपण टेस्ट मॅच गेले पाच सहा वर्ष जेन्युअनली चांगलं खेळतोय हे आपण आधी बोललेलो आहोत. म्हणजे जे आपण टी ट्वेंटीमध्ये स्ट्रगल केलेलं आहे किंवा वन डे फॉर्मॅटमध्ये World Cup was an exception, पण आपण टेस्ट cricket जसं टेस्ट cricket खेळायला गेल खेळलं गेलं पाहिजे त्या प्रकारे खेळतोय. आपल्याकडे तेच गोलंदाज चांगले आहेत, आपल्याकडे फिरकीलाही डेप्थ आहे, कारण परत एकदा तोच मुद्दा, टेस्ट मॅच ओव्हरसीज, रवींद्र जडेजा आणि रविचंद्रन अश्विन दोन स्पिनर. म्हणजे मला तर खात्री आहे की जडेजाच खेळणार, कारण आपल्याला त्याची बॅटिंगही आपल्याला प्रचंड प्रमाणात हवी आहे. तर तुला काय वाटतं की आता मोहम्मद शमी नाही आहे हे सुद्धा नक्की झालेलं आहे, तर काय होईल? प्रसिद्ध कृष्णा खेळेल का सध्या सगळ्या टीम मॅनेजमेंटचा लाडका झालेला मुकेश कुमार खेळेल? माझी अशी इच्छा आहे की प्रसिद्ध कृष्णाने खेळावं, पण shardul thakur खेळेल, काय वाटतं?
मी त्याच नावावर येणार होतो की शेवटी शार्दुल ठाकूरला विसरून जाऊ नका, कारण मागच्या वेळेस सुद्धा दक्षिण आफ्रिकेत शार्दुल ठाकूरनी एक कमाल स्पेल टाकला होता, राईट? आणि shardul thakur परत ते बॅटिंग डेप्थ नावाचा जो प्रकार आहे ना, आता अश्विन किंवा जाडेजा खेळल्यानंतर, के एल राहुल विकेट किपिंग करून मिडल ऑर्डरमध्ये खेळल्यानंतर तरी तुम्हाला बॅटिंग डेप्थ लागू शकते का? तर हो, कारण दक्षिण आफ्रिकेत विचित्र कंडिशन्स असतात. दक्षिण आफ्रिका हा भारत म्हणजे परदेशी संघांसाठी, विशेषतः एशियन टीमसाठी सर्वात अवघड का असतो? कारण ऑस्ट्रेलियामध्ये जेव्हा तुम्ही जाता ना तेव्हा स्विंगची काळजी नसते, इंग्लंडमध्ये जाताना तेव्हा बाउन्स काय खूप नसतो, साऊथ आफ्रिकेत स्विंगही होतो, बाउन्सही होतो आणि to top it all test match जशी प्रोग्रेस होत जाते तसे सेकंड इनिंग्समध्ये अनइवन बाउन्स सुद्धा होतो. त्याच्यामुळे बॅटर्सच्या दृष्टीने खूप अवघड असते. आणि म्हणून जरी तू प्रश्न बॉलर्सचा विचारलास तरी मला स्वतःला असं वाटतंय की कन्सिडरिंग हेच संघ व्यवस्थापन आहे जे गेली दोन वर्ष खेळते, जरी टेस्ट मॅचेस आपण विसरलो असू, कारण त्या शेवटचे ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारतात खेळून आता जवळजवळ नऊ महिने झालेत,
नाही नाही, नऊ महिने कुठले रे, तीन महिने ना आपण.
पण मला समहाऊ असं वाटतं नंतर वेस्ट इंडिजमध्ये खेळले ना, येस येस वेस्ट इंडिजमध्ये खेळले म्हणजे ते काय म्हणतात त्याला, ते असं काहीतरी करतो ते, काय म्हणतो आपण त्याला, तसं आहे ना सध्याच्या काळात कुणाच्याच लक्षात राहत नाही बघ.
हा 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 हा
तर मला असं वाटतंय की shardul thakur खेळला तर सरप्रायझिंग नसावं. ओके, राहून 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 मला असं वाटतंय टेस्ट मॅच सुरू व्हायला वेळ आहे अजून बराच, पण मला असं वाटतंय शार्दूल खेळेल. आणि जर शार्दूल नाही खेळला तर मात्र
नाही, पण शार्दूल खेळला तर तो चौथा पेस बॉलर म्हणून खेळेल ना, आणि पाचवा जडेजा, म्हणजे सातला जडेजा, आठला शार्दूल बॅट्समन आणि मग पुढे तीन फास्ट बॉलर, असं होईल ना लॉजिकली. म्हणजे तीन फास्ट बॉलर, चौथा बॅकअप शार्दूल आणि पाचवा जडेजा, असंच कॉम्बिनेशन असेल असं मला वाटतं.
ओके, मग त्या केसमध्ये मला स्वतःला असं वाटतं की प्रसिद्ध कृष्णाने खेळावं, कारण त्याच्याकडे तो बाउन्सचा फॅक्टर आहे. मुकेश ॲक्युरेट आहे, सिराज ॲक्युरेट आहे, okay, Jasprit Bumrah all-round package आहे. jasprit bumrah test match जरी खेळला नसला तरी त्याचा डेब्यू जेव्हा झाला होता साऊथ आफ्रिकेत तेव्हा तेच झालं होतं की त्यांनी हातचा राखून ठेवला होता आणि त्यांनी अचानक कमाल करून दाखवली. बुमराबद्दल काही प्रश्न नाही. तिसरा पेसर मला स्वतःला असं वाटतं की ह्या बॉलिंग अटॅकमध्ये Prasidh Krishna can be the X factor.
आणि काय बाबा तुमचे पुणेकर आता म्हणजे बॅटिंगवर त्याला सारखे बाबा काहीतरी इंजुर्ड होत असतात, काय म्हणजे नाजूक असतात पुणेकर का काय म्हणायचं म्हणजे सारख्या आता म्हणजे चान्स होता यावेळी कदाचित चान्स मिळाला असता, एकच रिझर्व्ह बॅट्समन होता आपल्याकडे, काय काय होतं ऋतुराजचं?
काय आता शेअर म्हणजे बॅड लक खराब आहे ना. ऑनफिल्ड इंजुरीला काय करणार? ऑनफिल्ड इंजुरीचा फिटनेस कन्सर्नची प्रश्न नसतो ना. के एल राहुल ब्रेकडाऊन व्हायचा जेव्हा मॅचेस नव्हत्या तेव्हा, त्याला तुम्ही फिटनेसवर प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकता. ऑनफिल्ड इंजुरी आहे, त्याला काय करणार कोणी? सूर्य यादवचा फिटनेसवर प्रश्न आपण उपस्थित करू शकतो का? ऑनफिल्ड इंजुरी झाली, सात आठवडे बाहेर गेला. ऋतुराज गायकवाडचं बॅडलक खराब आहे कारण त्याच्या ऑनफिल्ड इंजुरीजच वारंवार होत आहेत. ते मनगटाचं दुखणं जे एकेकाळचं होतं त्याच्यातनं त्याला सावरायला वेळ लागला, ते पण ऑनफिल्डच झालं होतं. आणि आत्ता म्हणजे आता वारंवार जर फिल्डिंग करताना इंजुरी होतीये तर त्याला काय करणार? फिल्डिंग करायची नाही असं तर करू शकत नाही ना एक बॅटर आहे म्हणून किंवा बॉलर आहे म्हणून.
बरोबर बरोबर. आणि
आणि पण तुला खरंच असं वाटतं का की चान्स मिळाला असता ऋतुराजला?
नाही नाही जर का कोणी म्हणजे परत तेच आहे की जर का कोणी दुखापतग्रस्त झालं असतं किंवा काही झालं असतं तरच चान्स होता. कारण आता हे तर नक्की दिसतंय की म्हणजे गिल जे तू खूप आधीपासून म्हणत होतास की गिल मिडल ऑर्डरमध्ये खेळावं अशी rahul dravid आणि टीम मॅनेजमेंटची इच्छा आहे, तर ते इन ऑल प्रोबॅबिलिटी यावेळी होईल असं दिसतंय, जेव्हा यशस्वी जयस्वाल आणि रोहित शर्मा ओपन करतील आणि गिल तीन नंबर, कोहली चार नंबर, श्रेयस अय्यर पाच नंबर, सहाला राहुल आणि सातला जडेजा आणि आठला शार्दूल, असंच स्वरूप असेल असं दिसतंय. असंच होईल का गिल आणि राहुल ओप गिल आणि रोहित ओपन करतील?
शक्यता आहे तू म्हणतोयस तसं. त्यांनी तो लेफ्ट राईटचा पण प्रश्न घेतला जातो. संघ व्यवस्थापनाचं काय म्हणणं आहे आत्ता आपल्याला खात्री नाहीये की नवीन खेळाडूला साऊथ आफ्रिकेत खेळत असताना डायरेक्ट ओपन म्हणून ओपन करायला डेब्यू द्यायचा का तीन नंबरवर खेळवायचा यशस्वीला, हा आत्ता मुद्दा आहे असं मला वाटतं. पण आय काही सरप्रायझिंग नसेल. शेवटी गिल काय आणि यशस्वी काय दोघांनाही तीन नंबरवर बॅटिंग करायची सवय आहे. पण जसं तू पुणेकरावरून टोमणा मारलास, हाच माझा मुद्दा असतो की पुण्यातनं बाहेर पडून अठरा वर्ष झाली, ऑफिशियली आधार कार्डवर पत्ता ठाण्याचा येऊनही बरीच आता पाच वर्षाहून जास्त काळ लोटला, तरी शेवटी सामावून घेतलं जात नाही. हा तुमच्या marathi माणसाचा एकंदरीतच प्रॉब्लेम आहे जगात कुठेही गेलं तरी, असं मला वाटतं. पण तुमचा जो मुंबईकर आहे की अखेर तो भारताला टेस्ट सिरीज लीड करणारे भारताबाहेर, okay, W T C final खेळू शकला नाही मागच्या वर्षी, वेस्ट इंडिज दक्षिण आफ्रिकेत खेळू शकला नाही, आता वेस्ट इंडिजमध्ये तो गेला नव्हता ना.
वेस्ट इंडिजला गेला होता ना, खेळला होता टेस्ट मॅच तो, सिरीज जिंकली आहे, वेस्ट इंडिज मधली सिरीज जिंकली आहे.
अरे सिरीज जिंकली, वा, राईट.
त्याच्यामुळे
पण रोहित हा टेस्ट बॅटर म्हणून इंग्लंड सोडून अजून, टेस्ट ओपनर म्हणून इंग्लंड सोडून अजून काही आलं नाहीये, आणि कॅप्टन्सीच्या अनुषंगाने विशेषतः वर्ल्ड कप नंतर लगेच आणि बाकी I P एलचं जे काय चाललंय त्या सगळ्या ह्याच्यात तुला असं वाटतंय का की रोहित शर्मा हा लीडर आणि टेस्ट ओपनर म्हणून खरंच संघाला तारून नेईल किंवा हे किती चॅलेंजिंग असेल त्यासाठी, तुला काय वाटतं?
माझ्या दृष्टीने ही त्याच्यासाठी सगळ्यात चॅलेंजिंग फेज असेल. हे मी आधी म्हटलं होतं की एवढा मोठा हार्टब्रेक झाल्यानंतर आणि एवढे दोन तीन महिने त्यांनी वर्ल्ड कपसाठी जीव तोडून मेहनत केल्यानंतर जो झालेला हार्टब्रेक आहे त्याच्यातनं मला तो सावरून आता या टेस्ट मॅचेसमध्ये कितपत तो मेंटली असेल, म्हणजे असं मला समहाऊ राहून राहून वाटतंय. कारण त्याला फार म्हणजे त्याचा जो नंतर पण व्हिडिओ आला होता ते दिसतंय की प्रचंड लागलंय मनाला तो फायनलमध्ये झालेलं हरणं. त्याच्यामुळे टेस्ट बॅट्समन म्हणून त्यांनी इंग्लंडमध्ये फारच छान दाखवून दिलं होतं तो काय करू शकतो. तो जे outside the off stump ball सोडतोय आणि तो थांबला तर तो एक पहिले एक पंधरा वीस ओव्हर तो थांबला तर तो नंतर काय करू शकतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण मला समहाऊ असं वाटतंय की बॅटिंगमध्ये तो मेंटली यावेळी कितपत देऊ शकेल याची मला ऑनेस्टली शंका आहे. पण बघूया, let's hope for the best. पण हे भारताबद्दल झालं. साऊथ आफ्रिकेचा काय, रबाडा, एनगिडी, कोटजे आणि अजून अजून एक कोणीतरी असेल, चार फास्ट बॉलर ते आपल्यावरती सोडतील. कदाचित पाचवा महाराजला खेळवणारही नाहीत ते. तर कसं आपण कोपअप करू? आणि गिल थोडा आता त्याला एक अशी वेळ आली की त्याला टेस्ट मॅचेसमध्ये प्रूव्ह करण्याची गरज निर्माण झाली आहे स्वतःला.
दक्षिण आफ्रिकेचं मला आधी वाटलं की तू इंजुरी लिस्ट वाचतोयस, पहिली दोन नावं घेतलीस तेव्हा.
नाही नाही खेळतायत ना ते टेस्ट.
तर एनगिडी जवळजवळ एनगिडी जवळजवळ रूल्ड आउट आहे असं ऐकतोय.
बरं, ओके ओके,
चमत्कार असेल एनगिडी फिट असला आणि खेळला तर, अवेलेबल असून.
बरं बरं.
रबाडावर प्रश्नचिन्ह आहे, कदाचित फिट होईल असं मी शेवटचं ऐकलं. ओके. आणि परत तेच दक्षिण आफ्रिकेत
मार्को यान्सन, सॉरी मी विसरलो. हां,
येस, दक्षिण आफ्रिकेत कोण खेळेल हा मुद्दा नसतो. दक्षिण आफ्रिकेचे गोलंदाज आणि भारताचे फलंदाज हे जरा अवघड प्रकरण आहे. येस, भारताने गेल्या एवढं सगळं मी बोलतोय तरी जसं तू म्हणलास की भारताचा परफॉर्मन्स आलेख उंचावत चाललाय. गेल्या पाच सिरीज भारत जो दक्षिण आफ्रिकेत जाऊन खेळलाय टेस्ट सिरीज, प्रत्येक वेळेस एक टेस्ट मॅच जिंकून आलेला आहे भारत, सिरीज जिंकला नसला तरी.
आणि गेल्या वेळी पण पहिली टेस्ट मॅच जिंकली होती.
ओके, जे क्रेडिटेबल आहे.
गेल्या वेळी टेस्ट सिरीज हरण्याचं काहीही कारण नव्हतं, आपण आपल्यामुळे हरलो. एनिवे, पण आता होपफुली यावेळी आपण शिकू.
राईट, म्हणजे यावेळेस वेगळं कारण शोधायची वेळ नाही यावी असं. पण दक्षिण आफ्रिकेच्या दृष्टीने मला असं वाटतं डीन एल्गरची रिटायरमेंट हा खूप म्हणजे आपण एका या अशा फेजमध्ये आहोत की जेव्हा टेस्ट क्रिकेटचं महत्त्व काय, टेस्ट क्रिकेटचं कौतुक काय, टेस्ट cricket मेलं की काय, हे सगळे प्रश्न येतात. तर त्या फेजमध्ये गेल्या दहा वर्षात टेस्ट क्रिकेटचा दादा खेळाडू ज्याला कधीही त्याचा ड्यू मिळणार नाही, तो कधीही तुम्हाला त्याचे त्याच्याबद्दलचे तुम्हाला इंस्टाग्राम रील्स किंवा यूट्यूब शॉर्ट्स किंवा मीम्स व्हायरल होताना दिसणार नाही, कारण तो शांतीत क्रांती करणारा खेळाडू आहे आणि तो या सिरीज नंतर रिटायर होतोय. योगायोगाने ज्या ग्राउंडवर त्याने डेब्यू केला होता त्याच ग्राउंडवर तो शेवटची टेस्ट मॅच खेळणार आहे आणि तो अजून एक सिरीज विन दक्षिण आफ्रिकेला मिळवून देतो का, तो एक शेवटचा दिवा दुवा आहे. जेव्हा दक्षिण आफ्रिका जगज्जेता होती त्याच्या उतरणीच्या काळात खेळायला सुरुवात केलेला आणि ज्यांनी जगज्जेता आणि स्ट्रगल दक्षिण आफ्रिकेचा या दोन्ही फेज नीट बघितल्या आहेत जवळून, त्या स्ट्रगलच्या काळात कर्णधार म्हणून ते रिबिल्ड करायला स्वतःचा हातभार लावलेला आहे. असा डीन एल्गार नक्की शेवट गोड करतो का आणि दक्षिण आफ्रिका त्याच्यासाठी शेवट गोड करते का, हा मुद्दा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा राहणार
नक्कीच ते बघायला मजा येईल. आणि पहिली टेस्ट मॅच सेंचुरियनला आहे, बाउन्स होता, म्हणजे चांगला बाउन्स होतो. आणि आता म्हणजे पर्टिक्युलरली रोहित, विराट वगैरे सगळे, बुमरा, हे सगळेजण वर्ल्ड कप नंतर थेट आत्ता खेळणार आहेत. म्हणजे आत्ता इंट्रा स्क्वॉड वगैरे मॅचेस चालू आहेत, पण ॲक्च्युअल रिअल टेस्ट त्यांची सव्वीस तारखेलाच चालू होईल. दुसरी तुझ्या आवडत्या टीमची पण सायमल्टेनियसली मॅच चालू होईल, ऑस्ट्रेलियाची आणि म्हणजे तुझ्या आवडती टीम पाकिस्तान, तीही टेस्ट मॅच चालू होईल. त्याचा रिझल्ट आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे आपण काय फारसं त्याच्याबद्दल बोलून वेळ घालवावा असं मला वाटत नाही. तुला काही वेगळं वाटत असेल तर तू सांगू शकतोस.
आहे. मी कन्व्हिनियंटली रिॲक्टिव्ह होतो, त्यामुळे वेळ घालवायचा नसेल तर काहीच हरकत नाही, तुमचा प्लॅटफॉर्म आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच. पण जस्ट एकदा आपण फक्त त्या टॉम करन याच्यावरती पण एखाद मिनिट बोलूया असं वाटतं की नक्की काय झालं. म्हणजे एक बिग बॅश लीगमध्ये चालू आहे, म्हणजे बिग बॅश लीग चालू आहे, तिकडे तो पिचवरती धावत जात होता, त्याला अडवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी ऐकलं नाही, परत त्यांनी केलं आणि डायरेक्ट चार मॅचचा बॅन. याच्याबद्दल काय म्हणणं?
पहिली गोष्ट, वॉर्मअप्समध्ये ओके मेन पिचवर कर्णधार आणि कोच सोडून बाकी कोणालाही येता येत नाही जेव्हा वॉर्मअप चालू असतात तेव्हा. हा पहिला नियम. आणि तो तिथे मेन पिचच्या इथे येऊन फक्त रनअप नव्हता तर तो बॉलिंग ॲक्शन करून हवेत उडी मारून पिचवर आला म्हणून जो फोर्थ अंपायर होता तो येऊन तिथे त्यांनी फोर्थ अंपायर शेजारी येऊन उभा राहिला आणि त्याने सांगितलं इथे नाही, शेजारी बाहेर जाऊन पलीकडच्या पिचवर कर. ओके, त्यांनी ऐकलं नाही, त्याला ऐकू गेलं नाही का त्यांनी ऐकलं नाही माहिती नाही. आपल्याला दिसलं की तो सरळ पळत आला आणि अंपायरला धक्का दिला, धक्का दिला गेला. तर cricket हा कॉन्टॅक्ट स्पोर्ट नाही. क्रिकेटमध्ये कॉन्टॅक्ट होतात खेळाडूंचे किंवा ऑफिशियल्स आणि खेळाडूंचे, हे अत्यंत अपवादात्मक आहेत. त्यामुळे नियमानुसार तुम्ही कोणाच्याही अंगावर धावून जाणे हे क्रिकेटमध्ये अक्षम्य आहे. त्याच्यामुळे अपील जेव्हा करतात तेव्हा आता अंपायरकडे जाता येत नाही, अंपायरपासून लांब जावं लागतं अपील करताना. ओके, तेच झालं. आणि ह्या सगळ्याचा विचार करता त्याच्यावर विविध जे त्यांनी नियम तोडले त्याच्यामुळे चार मॅचेसचं सस्पेन्शन झालं. याच्यामुळे कदाचित आजच्या तरुण खेळाडूंना ज्यांना खरंच क्रिकेटर व्हायचं, सेन्सिबल क्रिकेटर व्हायचं, सिरियस cricket खेळतात त्यांना धडा मिळेल. ज्यांना असं वाटेल की मला व्हायरल व्हायला सोपा चान्स मिळालाय ते काहीतरी वेगळं करतील.
जाता जाता आपण एक शेवटचा प्रश्न घेऊया फक्त. मला वाटतं असं की आपली इंडिया साऊथ आफ्रिका सिरीज झाल्यानंतर लगेचच अफगाणिस्तानची तीन टी ट्वेंटीची सिरीज आहे. म्हणजे तर आता सूर्यकुमार यादव दुफा दुखापतग्रस्त आहे, ऋतुराज गायकवाडही रिकवर होण्याची शक्यता तशी कमी आहे. हार्दिक पांड्यानी तर सांगितलं की तो डायरेक्ट I P एलला येणार आणि हा नाही नाही असं म्हणजे तो येऊ शकतो.
कधी सांगितलंय? कोणाला सांगितलंय?
नाही नाही माझा प्रश्न असा आहे की तो आला तर प्रश्न मिटला, मग मी आलं आल तो आला तर हा प्रश्न खारिज आहे. पण तो जर का नसेल आणि ट्विटरवरती जे आपल्याला स्टॅटिस्टिक्समध्ये मदत करतात अजिंक्य ढमढेरे, त्यांनी हा प्रश्न विचारला म्हणून मला ते जरा ट्रिगर झालं की मग आपला कॅप्टन कोण असणार टी ट्वेंटीमध्ये अफगाणिस्तानच्या विरुद्ध. हार्दिक पांड्या आला दुखापतीतून परत तर हा विषय संपला आणि लगेच इंग्लंडच्या अगेन्स्ट टेस्ट मॅच चालू होत असल्यामुळे मला वाटत नाही आपले टेस्टवाले खेळतील. पण कॅप्टन कोण मग? अजून एक कॅप्टन टी ट्वेंटीचा.
हो, होणार ना मग आता काय. हे बघ, ऑप्शन्स तीन आहेत. पहिली गोष्ट हार्दिक पंड्या, कारण मी सोशल मीडियावर जे सगळे एक्सपर्ट्स आहेत ना त्याच्यापेक्षा मी ज्या लोकांशी बोलतो आणि ज्या लोकांचं म्हणणं ऐकतो त्यावरून जातोय. बी सी सी आयचे सचिव ज्यांनी खरं तर आपल्याला ठामपणे सांगायला पाहिजे की, कारण ते सिलेक्शन कमिटीचे कन्व्हिनर आहेत, ते म्हणले डब्ल्यू पी एल ऑप्शन नंतर हार्दिक पंड्या अफगाणिस्तानला उपलब्ध असू शकतो. असू शकतो म्हणजे काय हे तू आणि मी पण म्हणू शकतो ना aditya joshi. बी सी सी आयच्या सचिवांनी ठाम मत द्यायला गरज आहे, पण असू शकतो.
राईट? त्याच्यामुळे त्यांनी असं म्हणलं नाहीये की हार्दिक पंड्या खेळणार नाही. त्याच्यामुळे आपण ती शक्यता विचारात घेऊ. पहिली शक्यता हार्दिक पंड्या अवेलेबल आहे, प्रश्न संपला. दुसरी शक्यता, जेव्हा सूर्यकुमार यादव कर्णधार होता ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध तेव्हा उपकर्णधार कोण होता? रवींद्र जाडेजा.
बरोबर बरोबर.
मग जर जर रोहित शर्मा टी ट्वेंटी मधून पूर्णपणे बाहेर गेला असेल तर रवींद्र जाडेजानी कर्णधार होणं हे संयुक्तिक आहे. आणि जर रोहित शर्माला कन्सिडर करत असतील तर रोहित शर्मा तिसरी शक्यता की येणारच आहे तर मग लीड पण कर बुवा. काय तुझ्या I P L franchise मध्ये तू दुसऱ्या कोणाच्या तरी आधिपत्याखाली खेळशील, पण इंडिया टी ट्वेंटी लीड कर, भारतीय cricket बाबा, सगळं होऊ शकतं.
ठीक आहे, पण तूर्तास आपण टेस्ट मॅचेसवरती लक्ष केंद्रित करूया. परत एकदा म्हणजे लाल चेंडूनी मॅचेस होणार आहेत, परत एकदा टीम इंडिया व्हाईट्समध्ये दिसणार आहे. boxing day test मॅच आहे, साऊथ आफ्रिकेला मॅचेस आहे. मॅचेस बघायला खूप मजा येते, रिझल्टनीही मजा येईल अशी आपण अपेक्षा ठेवूया. amol karhadkar, तुम्ही आज आमच्याबरोबर आलात त्याच्याबद्दल खरोखर धन्यवाद. सेटअप व्हायला फार वेळ लागला त्याच्याबद्दल क्षमस्व, पण पुढच्या वेळी आम्ही जास्ती तयारीने येऊ अशी अपेक्षा ठेवतो. तुम्ही हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. एपिसोड आवडला तर टेस्ट मॅचच्या आधी, टेस्ट मॅचच्या दरम्यान या प्रिव्ह्यूची लिंक सगळीकडे फिरवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब ते तर तुम्ही करतच आहात, पण अधिक अधिक लोकांपर्यंत पोचवा, म्हणजे अधिक अधिक लोकांपर्यंत पोचून आपल्यालाही त्याचा फायदा होईल. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत राहा, पाहत राहा.
धन्यवाद.